से बचाते हुए ले जाना है। Let's do एकदम आराम से मुझे देखना है कि अरे यार पेड़ वहां से आ गया, ये सबसे ज्यादा डेंजरस एरिया है। यहाँ से बस एकदम शांत। ये बात खुद को नहीं पता है कि उनका।
Hello, good morning my YouTube family. कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ आहे आजचाच आणि आजच हा व्हिडिओ मी एडिट करून अपलोड करणार आहे. हा थोडासा उशीर होईल कारण की एडिटिंगला वगैरे टाईम लागतो भरपूर, त्यामुळं. पण जास्तीत जास्त तर ना मी अशा प्रकारेच व्हिडिओ अपलोड करते, म्हणजे आजच शूट करायचं आणि आजच अपलोड करायचं असं करत असते. त्यामुळं कधी कधी ना टायमिंग चुकतो, बरोबर टायमावरती ब्लॉग अपलोड होत नाही माझा. तर आता इथे वेळ आहे पहाटेच्या चार वाजलेल्या आहेत आणि माझी इथे डबा बनवण्याची तयारी चालू आहे. तर डब्यासाठी आज भरलेली वांगी बनवायची आहेत, जास्ती ग्रेव्ही वगैरे ठेवणार नाही त्यासाठी, तर थोडंसं थोडंसं ग्रेव्ही ठेवणार, अशी वांगी बनवणार आहे. तर हे वांगे बनवण्यासाठी मी पॅनमध्ये अगोदर तेल टाकलं दीड चमचा, त्यामध्ये राई जिरे टाकले, कढीपत्ता टाकला, टोमॅटो टाकला आणि टोमॅटो एकदम मऊ असा शिजला. त्यानंतर त्याच्यामध्ये मी हे भरलेली वांगे टाकले. आणि हे वांगे भरण्यासाठी जो मसाला तयार केला आहे ना, तर तो मसाला मी म्हणजे शेंगदाण्याचं कूट घेतलं जेवढं लागतं आहे तेवढं, त्याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट फक्त टाकली आणि थोडासा गरम मसाला टाकला आणि थोडंसं काळं तिखट टाकलं आणि चवीपुरतं मीठ टाकून ते कूट जे आहे ते मिक्स करून घेतलं आणि ते वांग्यामध्ये भरलेलं होतं. तर सगळं एकदम डिटेलमध्ये सांगत बसलं ना तर मग व्हिडिओ जो आहे तो खूप मोठा होणार आहे. आणि पुढच्या म्हणजे लास्टच्या टायमिंगमध्ये ना मी मोमोजची रेसिपी पण दाखवणार आहे, त्यामुळं मी आता ही भरली वांग्याची रेसिपी पूर्ण डिटेल्समध्ये दाखवलेली नाही. तर एकदम साधी सिंपल अशी भरलेली वांगी मी बनवलेली होती आणि थोडीशी ग्रेव्ही ठेवणार आहे, जास्ती ग्रेव्ही वगैरे ठेवणार नाही त्यास, कारण की डब्याला द्यायचं आहे त्यामुळं. तर मुलांना ना म्हणजे ज्यांना ज्यांना वांगी आवडत नाहीत ते मसाला मसाला असं खातील चपातीसोबत, आणि साहेबांना तर वांगे भरलेली वांगे खूप आवडतात, त्यामुळं मी आज बनवलेले आहेत भरलेली वांगे. तरी ते साहेबांची पण झालेली आहे आंघोळ आणि त्यांच्यासाठी मी दिलेला चहा आणि थोडंसं खारी दिले, तर खाल्ली तर म्हणजे एखादी दुसरी खारी खातात. एवढं पहाटं तर काही खाऊ असं वाटत नाही, पण तरी पण उपाशी जाऊ नका असं माझं म्हणणं असतं, कारण की पुढचा जो प्रवास आहे तो एक दीड तासाचा असतो आणि दीड तासाच्या नंतर मग जेव्हा मुंबईमध्ये उतरतात तेव्हाच त्यांना काहीतरी चहा वगैरे किंवा नाश्ता वगैरे करायला भेटतो. त्यामुळं ना उपाशीपोटी जाऊ नका, एखादी तरी दुसरी तरी खारी खाल्ली तर मला पण चांगलं वाटतं आणि त्यांच्या पण पोटात आधार राहतो. म्हणून मी नेहमी त्यांना जे खारी ठोस वगैरे आवडतं ते आणून ठेवलेलं असतं. तर आता इथे डबा पॅक झालेला आहे आणि हे बघा पहाटेचं वातावरण शांत आणि एकदम थंड वातावरण आहे. तर अशा वातावरणात आता साहेब निघालेत त्यांच्या ड्युटीवरती. तर साहेब वेळेवरती त्यांच्या ड्युटीवरती गेले की मग मात्र थोडंसं रिलॅक्सपणे मी काम करत असते, कारण की जे मेन महत्त्वाचं काम असतं डब्बा बनवून देण्याचं ते झालेलं असतं आणि बाकीच्या कामाला थोडंफार कधी लेट झाला कधी काय झालं तरी पण चालून जात असतं, कारण की दिवस आपलाच असतो. त्यामुळं कधी थोडंसं लेट जरी झालं तरी चालतं, पण डब्बे मात्र टायमावरती दिले पाहिजे आणि मुलांना शाळेत सोडणं किंवा साहेबांना शाळा म्हणजे कामाला जाणं हे वेळेवरती झालं पाहिजे, हे मात्र महत्त्वाचं काम असतं. तर आता महत्त्वाचं जे काम होतं ते झालेलं आहे आणि चाललेलं आहे माझं रिलॅक्सपणे भांडे घासण्याचं काम. तर भांडे ना रात्रीची पण होती आणि आत्ताची पण होती, तर भांड्याचा पूर्ण ढीग लागला होता. तर रात्री ना फक्त मी भांडे धुवून धुवून ठेवली होती वॉश बेसिनमध्ये, कारण की काल ना रात्री म्हणजे भरपूर बॉडी पेन होत होतं मला आणि त्यामुळं मी काही स्वयंपाक वगैरे पण बनवला नाही. अनुष्कानेच स्वयंपाक वगैरे बनवला, बाकीची सगळी कामं वगैरे पण तिनेच केली आणि एकटी एकदम असा लोड झाला कामाचा तर ती पण थकून जाते. त्यामुळं मग भांडे घासायचं जे काम होतं ते मी तिला सांगितलं की असू दे, मी सकाळी घासेन सगळे भांडे. तर आता इथे हे रात्रीचे आणि आत्ताचे भांडे सगळे घासून झालेले आहेत आणि भांडे घासले की सगळं वॉश बेसिन वगैरे सगळं क्लीन केलं आणि त्यानंतर आता आलेली आहे मी आंघोळ करून. तर घरातली बाकी सगळी क्लिनिंगची कामं वगैरे आवरलेली आहेत आणि आता इथे मी किचनमध्ये आले आणि किचनमध्ये आल्या आल्या अगोदर हे भांड्याचा जो ढीग होता बास्केटमध्ये तो सगळा ढीग मी मांडणीला व्यवस्थित लावून घेतले भांडे आणि जे किचन आहे ते पूर्णपणे मोकळं करून घेतलं, कारण की आता इथे मला बनवायचा आहे नाश्ता. तर वांग्याची भाजी तसं तर म्हणजे सगळ्यांना आवडत नाही, वैभवदादाला पण आवडत नाही जास्ती, त्यामुळं ना आता इथे मी मोमोज बनवणार आहे. तर कालच मला वैभवदादांनी सांगितलं होतं की काल सकाळी मोमोज बनवायचे होते, पण ते पण जमलं नव्हतं. त्यानंतर संध्याकाळी बनवेल म्हणलं तर संध्याकाळी पण ना एकदम जास्ती बॉडी पेन होत होतं, त्यामुळं ना काहीच मी केलं नाही. त्यामुळं मग आता फायनली मी इथे मोमोज बनवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने, जास्ती याला म्हणजे किचकिची वगैरे नाही, एकदम साधं सिंपल असे मोमोज बनवणार आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट की मोमोज बनवताना मी मैद्याचा वापर अजिबात करणार नाही. तर इथे मी रव्याचे मोमोज बनवणार आहे. तर आता मोमोज बनवण्यासाठी ना स्टफिंग बनवायची आहे आणि त्यासाठी मी इथे पत्ताकोबी अर्धा घेतलेला आहे. छोटीशी म्हणजे पत्ताकोबीची हे होती तर त्याचं मी अर्धं घेतलं. तर स्टफिंग बनवण्यासाठी ना कांदा, पत्ताकोबी, शिमला मिरची आणि थोडीशी कापलेली मिरची, अद्रक लसूण बारीक चिरलेलं आणि हे आपलं काळी मिरी असते ना त्याचं पावडर आणि आमचूर पावडर हे सगळं लागत असतं. तर आता इथे मी कांदा ह्या चॉपरने चॉप करून घेतला अगोदर आणि त्यानंतर आता इथे मी पत्ताकोबी पण ह्या चॉपरमध्येच चॉप करून घेतलेली आहे. आणि मला ना असं पत्ताकोबी कापायचं म्हणलं तर खूप अवघड काम वाटतं, कारण ते वेगवेगळे पानं असतात आणि ते पटापट कापताच येत नाही. त्यामुळं ना मी चॉपरमध्येच त्याला कसं बसं करून त्याला एकदम बारीक असं कट करून घेतलं. तर आता इथे मी चटणीची तयारी चालू आहे माझी. तर छोटासा टोप ठेवला स्टीलचा, त्याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी ओतलं आणि त्याच्यामध्ये ना असं लाल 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 जे मिरच्या होत्या सुकलेल्या त्या मिरच्या टाकल्या. जेवढं आपल्याला तिखट लागतं तेवढंच मिरच्या टाकायच्या असतात. आणि त्यानंतर दोन मीडियम साईजचे टोमॅटो पिकलेली होती तर ती असं म्हणजे चीर मारून त्या टोमॅटोला मी ती टोमॅटो पण याच्यामध्ये शिजायला टाकलेली आहेत. आणि आता याच्यामध्ये टाकणार आहे लसूण. आणि आता हे सगळं ना कमीत कमी दहा पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत ना ते टोमॅटोचं वरची साल निघत नाही ना शिजून तोपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे. आणि हे आता शिजत आहे, चटणीसाठी जे बनवलेलं आहे ते शिजत आहे. तर त्यानंतर आता मी इथे स्टफिंगसाठी थोडीशी तयारी बाकी होती ती करत आहे. तर अद्रक कटिंग करायचं बाकी राहिलं होतं माझं. तर इथे आता अद्रक घेतले आणि त्याची साल काढून त्याला ना हे जे अद्रकचं जे ग्रेटर आहे ना त्याच्याने ग्रेट करून घेणार आहे. बाकी आता त्याला म्हणजे बारीक कट करायची तेवढं टाईम नव्हता, त्यामुळे मी त्या ग्रेटरनेच ग्रेट करून घेतलं. आणि आता इथे चटणीसाठी जे ठेवलेलं आहे मी शिजायला टोमॅटो वगैरे, तर ते दुसऱ्या गॅस स्टोवरती ठेवलं. आणि आता इथे मी स्टफिंगसाठी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये टाकलं एक चमचा ऑइल आणि आता याच्यामध्ये टाकणार आहे अद्रक आणि लसूण. तर हे स्टफिंग बनवताना ना भाज्या जास्ती शिजू नये असं म्हणजे एक रूल असतो त्याचा, कारण की जेवढे पण चायनीज आयटम आहेत त्याच्यामध्ये ना जास्ती भाज्या शिजवत नाही. शिमला मिरची, पत्ताकोबी वगैरे असतं ना ते थोडंसं असं क्रंची लागत असतं, म्हणजे कच्चं कच्चं ठेवत असतात. जास्ती कच्चं नाही पण थोडंसं हलकं असं भाजून हे करतात. जास्ती त्याला भाजायचं पण नाही आणि जास्ती कच्चं पण नाही ठेवायचं असं.
तर आता इथे बारीक चिरलेला लसूण आणि बारीक चिरलेला अद्रक मी अगोदर फ्राय केला तेलामध्ये हलका असा, आणि त्यानंतर मी टाकलेला आहे बारीक चिरलेला कांदा. तर एक मीडियम साईजचा कांदा घेतला होता तो टाकला आणि त्यानंतर टाकले बारीक कट केलेली मिरची, तर ही पण हलकी अशी फ्राय करून घ्यायची. आणि स्टेप बाय स्टेप याच्यामध्ये जे काही आपल्याला भाज्या लागतात ते टाकायचं. तर इथे पत्ताकोबी मी बारीक कट कटिंग केलेली होती ती इथे टाकलेली आहे. बाकी तुम्हाला जर गाजर वगैरे आवडत असेल तर ते टाका, मला तर गाजर आवडत नाही त्यामुळे मी नाही टाकलं. आणि इथे ना हे पनीर होतं, त्या दिवशी मी पनीर बनवलेलं, म्हणजे एक दिवस झाला आहे पनीर बनवून, तर ते पनीर मी याच्यामध्ये ॲड करणार आहे, कारण की ह्या बहाण्याने का होईना पण अनुताई थोडंसं पनीर खाईल आणि तिला कळून पण येणार नाही की याच्यामध्ये पनीर ॲड केलेलं आहे ते. मी तिला सांगणार आहे की अंडा ॲड केलं आहे त्याच्यामध्ये. तर हे बघा एवढं मी पनीर ॲड केलं याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये ना शिमला मिरची ॲड करायची राहिली होती, तर माझ्या लक्षातच आलं नाही, कारण की फ्रीजमध्ये ना अनुताईने एकदम कोपऱ्याला शिमला मिरची ठेवली होती, त्यामुळं ना मग मला ते म्हणजे आठवणीतच नाही की शिमला मिरची आहे म्हणून घरामध्ये. तर मी आता एवढ्याच भाज्या टाकल्या आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकले काळी मिरीची पावडर थोडीशी, म्हणजे पाव चमचा, जास्ती चर चरकते जास्त जर टाकलं तर पाव चमचा काळी मिरीची पावडर, त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं, बस आता एवढंच. आणि याच्यामध्ये आमचूर पावडर किंवा चाट मसाला वगैरे असला ना तर ते पण थोडंसं टाकून घ्यायचं, माझ्याकडे नव्हता ॲक्च्युली त्यामुळे मी टाकलं नाही. तर त्यानंतर ना मला अनुताईने सांगितलं की अगं शिमला मिरची पण आहे म्हणून, तर मग इथे शिमला मिरची पटकन घेतली आणि एकदम बारीक अशी कट केली आणि त्याच्यामध्ये मिक्स करून फक्त एक मिनिटभर असं त्याला फ्राय करून घेतलं आणि झाले आता आपलं जे स्टफिंग आहे ते तयार झालेलं आहे मोमोजचं. तर आता चटणीसाठी हे टोमॅटो वगैरे शिजवले होते तर ते पण व्यवस्थित असे शिजून झालेले आहेत, एकदम गाळ असे टोमॅटो शिजलेले आहेत. तर आता याच्यातलं जेवढं पाणी होतं ते सगळं गाळून काढलेलं आहे मी साईडला. आणि आता हे टोमॅटोवरची जी साल आहे ती हाताने काढून घ्यायची आणि हे सगळं जे आहे ना मिरची, लसूण आणि हे टोमॅटो ह्याची ना म्हणजे असं एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे याला. तर हे बघा वाफ निघत होती, पण वैभवदादाला ना उशीर होत होता क्लासला जायला, त्यामुळं मी पटापट करत होते इथे. हे थंड होण्याची पण वाट बघितली नाही मी जास्ती, तर पटापट याला वाटून घेणार आहे आता. तर चटणीसाठी जे वाटण वाटायचं होतं ते वाटून झालेलं आहे आणि आता इथे मी चटणी बनवणार आहे. त्यासाठी छोटासा टोप घेतला, त्याच्यामध्ये एक चमचाभर ऑइल टाकलं आणि हे जे वाटलेलं वाटण आहे हे ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं. आणि आता याच्यामध्ये टाकणार आहे सोया सॉस. तर सोया सॉस पण जास्ती नाही टाकायचा, फक्त ह्या छोटासा चमचा आहे तर त्याच्यामध्ये मी एक अर्धा चमचा पण नाही, त्यापेक्षा पण कमी सोया सॉस टाकलं. आणि त्यानंतर तेवढंच ना विनेगर पण टाकायचं आहे, म्हणजे फक्त थोडंसं एक चार थेंब असं विनेगर टाकणार आहे मी याच्यामध्ये. तर विनेगर जर नसेल ना तर तुम्ही लिंबूचा रस पण याच्यामध्ये ॲड करू शकता. तर आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर, कारण म्हणजे टोमॅटोची जी ही चटणी बनवणार आहे ती आंबट, गोड, तिखट आणि म्हणजे सगळे चव असं आली पाहिजे, त्याच्यामुळे याच्यामध्ये थोडीशी साखर मी ॲड केलेली आहे. आणि बस आता याला ना फक्त एक पाच मिनटासाठी याला शिजवून घ्यायचं आहे. तर चटणी बाजूला शिजत आहे. तर मी इथे आता हे आता स्टफिंग पण तयार झालेली आहे आणि चटणी पण तयार झालेली आहे. तर आता इथे मी घेतलेला आहे एक वाटी बारीक रवा. तर इथे मैद्याचा वापर मी अजिबात करणार नाही, तर होता होईल तेवढा ना मैद्याचा वापर मी टाळाटाळ करते मैद्याची. तर रवा इथे दीड वाटी घेतलेला आहे, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं ऑइल टाकलं आहे. आणि आता ह्याला ना थोडं थोडं पाणी टाकून याचा ना गोळा बनवून घ्यायचा आहे. जसा पिठाचा गोळा बनवून घेतो ना तसं या रव्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि आता इथे पिठाचा गोळा जसा बनवतो तसा मी ह्या रव्याचा गोळा बनवून घेतलेला आहे. आणि याला आता फक्त दहा मिनटासाठी रेस्ट करायला ठेवायचा आहे, कारण की रवा आहे आणि रवा भिजायला कमीत कमी दहा मिनटं तरी लागतात असं. तर ठेवून दिले मी दहा मिनटासाठी. आणि दहा मिनटाच्या नंतर आता इथे मी हे जे गोळा बनवलेला आहे त्याचं छोटे छोटे असं मी पुऱ्या बनवून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये हे स्टफिंग भरून त्याचे मोमोज तयार करणार आहे. तर मोमोज बनवण्यासाठी हे जे पुऱ्या लाटतोय ना ते पातळ पातळ अशा पुऱ्या लाटून घ्यायच्यात, जास्ती पण नाही, म्हणजे एवढं असं फाटण्यासारखं एवढं पण पातळ नाही, पण होता होईल तेवढं थोडंसं पातळ वाटायच्या. आणि आता हे मोमोज बनवण्याचं ना ते जे लांबसर ते मोमोज बनवतात ना ते आकार मला अजिबात येत नाही बनवायला, त्यामुळं ना मला जे जमतं तेच मी केलं. म्हणजे फक्त मोदक जसं बनवतो तसेच मी सगळे मोद म्हणजे मोदकच्या आकाराचेच मी सगळे मोमोज बनवून घेतले.
आणि इथे एक मोमोज ना मी अशा प्रकारे तो लांबवाला मोमोज असतो ना तसं बनवायला प्रयत्न केला, पण ते काय मला जमलंच नाही. ते करायला गेले एक आणि झालं भलतंच काहीतरी, तर तसं झालं ते. म्हणजे जसं करंजी बनवतो तसं इथे मी बनवलेलं आहे. आणि त्यामुळं ना मी एकच फक्त ट्राय केले वैभवच्या सांगण्यावरून आणि ते जमलं नाही, त्यामुळं मग मी ना एकच तशा प्रकारचं बनवून ठेवलं, करंजीसारखं झालं होतं ते. आणि मग नाही जमलं तर मग मी हे दुसरे सगळे मोदकच्या आकाराचे सगळे मोमोज बनवून घेतले, कारण जे आपल्याला जमतं आहे तेच क केलं पाहिजे. तरी ते मी मोमोज बनवत होते. आता याला स्टीम करायचं बाकी होतं, पण वैभवदादाला क्लासला जायला पण टाईम झाला होता, त्यामुळं मग मी आता इथे जेवढे हे तयार केलेले जे मोमोज आहेत त्याला डायरेक्टली मी फ्राय करणार आहे. असं पण आपण डायरेक्टली फ्राय करू शकतो, पण स्टीम करून पुन्हा फ्राय केलं ना तर मग ते अजून बेटर होतं. पण आता इथे सकाळची घाई होती आणि म्हणजे थोडंसं लेट झाला होता वैभवदादाला, त्यामुळं मग मी इथे डायरेक्टली हे सगळे फ्राय करून घेणार आहे. आणि आता हे मोमोज ना पलटी करताना मी चमच्याचा वापर केला, चमच्याने एकदम व्यवस्थित असं ते अलटी पलटी करता येत होतं. तर मी अशा प्रकारे सोनेरी रंग येईपर्यंत हे मोमोज फ्राय करून घेतले आणि चटणी तर तयार झालेली आहे. तर आता वैभवदादाला सर्व करते. तर आता हे पहा, तयार आहे आपले फ्राईड मोमोज आणि चटणी. एकदम चटणी तर एकदम टेस्टी झाली होती, चटपटीत एकदम, म्हणजे गोड तिखट आंबट सगळं मिक्स होतं त्यामध्ये, त्यामुळं चटणी खूप छान झाली होती. तर आता वैभवदादा तयार होऊन बसला होता, त्याला दिलं नाश्ता आणि त्याला एकदाशी क्लासला वेळेवरती पाठवलं की मग झालं बाकीचं काम, म्हणजे मला एडिटिंग करायचं फक्त राहिलं होतं आता. तर इथे जे मोमोज होते एकदम गरम होते, त्यामुळं ना मी त्याला असं दोन दोन तुकडे करून मोमोज ठेवले, कारण की तो खा खाताना थंड व्हावे लवकर त्यामुळं. तर त्याला तर खूप छान वाटलं ते मोमोज, आणि कारण की त्याच्यामध्ये पनीर ॲड होतं. आणि अनुताईला मात्र ना लास्टपर्यंत कळालं नाही की त्याच्यामध्ये पनीर ॲड आहे, तिला वाटत होतं की अंडच आहे ते. तर तिने पण नंतर ना खाऊन बघितलं.
शुक्रिया।
क्या है इसमें?
अरे जल्दी खोलो थोड़ा।
इस दिवाली में हम सब मिलकर पटाखे फोड़ेंगे।
तर आता या तुम्ही पण खायला
लेकिन सुनो हाँ, इस बार कोई ज्यादा बड़े बड़े बॉम्ब नहीं फोड़ेगा।
नो मैदा मोमोज. तर आता इथे वैभवदाचा नाश्ता वगैरे झाला आणि तो निघाला आहे त्याच्या ट्युशनला.
तर आता मला वाटत होतं की अनुताईला डाऊट येतो की काय की पनीर त्याच्यामध्ये ॲड आहे म्हणून, पण आम्ही लास्टपर्यंत तिला कळूच दिलं नाही की त्याच्यामध्ये पनीर ॲड झालेलं आहे ते. आणि तिने ना खूप मजेने खाल्लं सगळं. तर जेव्हा मुलांना माहिती असतं ना की त्यांची ना आवडती भाजी आहे तेव्हा मुलं खायला नाकडोळं मोडत असतात. पण जेव्हा आपण त्यांना म्हणजे माहीत नसताना असं अशा प्रकारे थोडंसं धोका देऊन त्यांना भाजी चारतो ना, तेव्हा ते आपोआप खातात आणि त्यांना कळूनसुद्धा येत नाही की आपण ती आपली न आवडती भाजी खाल्लेली आहे त्यामुळं. तर मी इथे पहिल्यांदा तिला पनीर खाताना बघत होते. तर तिला खूप आवडले हे मोमोज आणि चटणी तर एकदम बेस्ट झाली होती. तर तुम्ही पण अशा प्रकारचे म्हणजे छान असे मोमोज, टेस्टी असे मोमोज बनवून एकदा नक्की बघा. आणि यामध्ये मैदा वगैरे ॲड नाही, हे एक प्लस पॉईंट आहे त्यामुळं. आणि मैदा पण ॲड नाही आणि एकदम साधं सिंपल अशी रेसिपी आहे. जास्ती काही याच्यामध्ये मसाले किंवा काही असं लागत नाही. जे भाजी आपल्याकडं आहेत अवेलेबल ते टाकून आपण करू शकतो. म्हणजे मला आता गाजर आवडत नव्हतं म्हणून मी गाजर स्किप केलं. बाकी तुम्हाला जर आवडत असेल तुम्ही टाकून बनवू शकता. तर अशा प्रकारे गाजर, शिमला मिरची, पत्ताकोबी ह्या भाज्या आपण आपण मुलांना अशा प्रकारे चारू शकतो. आणि अनुताईला तर चायनीज आयटम भरपूर आवडतात, त्यामुळं तिला अशाच प्रकारे काहीतरी फसवून वगैरे भाज्या चाराव्या लागतील. आणि एकदाशी तिला खाण्याची सवय झाली ना, त्यानंतर मग ती म्हणजे हे करणार नाही, नाकडोळं मोडणार नाही कुठलीही भाजी खाण्यासाठी. तर फ्रेंड्स, आता इथे चाललेला आहे आता आमच्या मायलेकींचा नाश्ता. तर या तुम्ही पण नाश्ता करायला. तर आता हा व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, त्यामुळं हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.